नागपूरमध्ये आज धुवाधार पाऊस पडला आहे, ज्यामुळे नागरिकांना असह्य उकाड्यापासून मोठा दिलासा मिळाला आहे. तापमानाच्या वाढत्या कडाड्यात पावसाने सर्वांना दिलासा दिला आहे. पावसामुळे वातावरणात गारवा पसरला असून अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी जाम होण्याच्या घटना दिसून आल्यात.
नागपूर शहरात अचानकच धुवाधार पाऊस बरसला आहे, ज्यामुळे नागरिकांना उकड्यापासून सुटका मिळाली आहे. काही तासांपूर्वी शहरात सर्वत्र ताशी 30 किलोमीटर वेगाने पाऊस सुरू झालाय. हवामान बदलाने नागरिकांना मोठा दिलासा दिलाय. उकड्यामुळे त्रस्त असलेले लोक पावसात न्हाल्यासारखे दिसत होते. पाऊस सुरू होण्याआधीच नागपूरच्या काही भागांमध्ये उष्णतेची लाट पसरली होती, ज्यामुळे शहरातील तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले होते. पावसामुळे वातावरणात गारवा पसरला आणि अनेक भागांमध्ये रस्त्यांवर पाणीही जमा झाले. विशेषतः डोंगराची रांग, सिव्हिल लाईन्स आणि अजनी परिसरातील रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे वाहतूक थांबली होती. या पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांना किमान थोडा सुखद अनुभव मिळाला आहे. तापमान घटल्याने वातावरणात गारवा पसरला आणि नागरिकांना तापमान कमी होण्याची चैन मिळाली.
आजच्या पावसाने नागपूरमध्ये दिलासा दिला आहे. त्याचप्रमाणे नागपूरच्या नागरिकांना उकाड्यापासून थोडी सुटका मिळाली. हा पाऊस कायम राहील का, यावर तज्ज्ञांचे म्हणणे आहे की आणखी काही दिवस पाऊस पडू शकतो, परंतु वातावरणात थोडासा बदल होईल. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.